आजची कथा आहे निर्णय चूक की बरोबर. यशने डायनिंग टेबलवरून आवाज दिला, आई झाला का गं नाश्ता? उशीर होतोय मला, नाश्ता घेऊन ये लवकर बाहेर. तशी गरम पोहे घेऊन मी गेले. तो नाश्ता करून ऑफिसला गेला. मी माझ्यासाठी छान कॉफी बनवली व मोबाईल बघत बसले. तेव्हा एक व्हिडिओ पाहिला एका आश्रमातला. एका वृद्ध आजींना तिथल्या केअरटेकर स्त्रीने वळ उठेपर्यंत मारले होते. तिथे एका राजकीय नेत्याने जाऊन त्या महिलेला हॉस्पिटलमध्ये नेलं. तिला विचारले असता ती बोलली, मला माझा मुलगा इथे सोडून मुंबईला निघून गेला आहे. मन सुन्न झाले. मुले मोठी झाल्यावर अशी वागणार असतील तर एवढे कष्ट करून शिकवावे कशासाठी त्यांना? का आपण त्यांच्यासाठी आपल्या जीवाचा आटापिटा करत असतो? आपली ऐपत नसताना देखील त्यांना एक एक लाख रुपये डोनेशन भरून मोठ्या मोठ्या स्कूलमध्ये पाठवत असतो. लहानपणापासून त्यांचं पालनपोषण करून अगदी मरेपर्यंत त्यांचं चांगलं व्हावं हा एकच सद्भाव विचार ठेवून आई बाबा आपल्या मुलांसाठी जगत असतात. परंतु तेच मुलं मोठं झाल्यावर, लग्न झाल्यावर, दोन पैसे आईवडिलांपेक्षा जास्त कमवायला लागल्यावर त्यांना आईबाप जड होत असतात. मग ते त्यांना वृद्धाश्रमामध्ये किंवा एखाद्या अनाथ आश्रमात सोडून देतात. आजही तशीच एक व्हिडिओ क्लिप बघून मन हळवे झाले. डोळ्यातून अश्रू आपोआप ओघळायला लागले. त्या आजीबरोबर झाले त्याबद्दल वाईट खूप वाटले. मन अस्वस्थ झालं म्हणून मोबाईल बंद करून बाहेर गॅलरीमध्ये गेले. तेवढ्यात एकामागून एक 3 स्कॉर्पिओ गाड्या सोसायटीमध्ये आल्या. त्या बघून वाटत होते कोणीतरी मोठी आसामी आली. मी खाली बघत होते. त्या सर्व गाडी एका इमारतीत खाली थांबल्या. त्यातून राजाराम काका खाली उतरले. दुसऱ्या गाडीत एक मोठा माणूस आणि त्याच्यासोबत त्याचे बॉडीगार्ड पण होते. राजाराम काकांनी आपल्या मुलांना आणि सुनांना आवाज देत बोलावले. राजाराम काका हे अतिशय गरीब, समजूतदार आणि गोड स्वभावाचे होते. संपूर्ण जीवन हे त्यांनी गरिबीत काढले. घरी त्यांच्या आईवडिलांची गरिबी असल्यामुळे नेहमीच 18 विश्व दारिद्र्य होतं असं म्हटलं तरी काही हरकत नाही. घरच्या या हालाकीच्या परिस्थितीमुळे राजाराम काकांवरती लहानपणापासूनच कष्ट करण्याची वेळ आली होती. घरचा एकुलता एक मुलगा, त्यामुळे आईवडिलांची आणि बायकोची, मुलांची जबाबदारी एकट्या राजाराम काकांवरती होती. आईबाप नेहमी आजारी असल्यामुळे राजाराम काकांचे लग्न हे वयाच्या 13व्या वर्षी झालं होतं. बायकोच्या रूपाने त्यांना भेटलेल्या रुक्मिणीबाई यासुद्धा अत्यंत गुणी आणि संस्कारी होत्या. त्यांनी एकदा त्यांच्या वयाच्या शेवटपर्यंत त्यांच्या सासू सासऱ्यांचे सर्व काही केलं आणि प्रत्येक प्रसंगात आपल्या नवऱ्याची म्हणजे राजाराम काकांची साथ दिली. रुक्मिणीबाई आणि राजाराम काकांना 2 मुलं होती. त्यांना 2 मुले आणि 2 सुना होत्या. त्यांचा मोठा मुलगा प्रणीत आणि लहान मुलगा विघ्नेश. राजाराम काकांनी दोन्ही मुलांना खूप शिकवलं आणि त्यामुळेच ते दोघेही आज चांगल्या ठिकाणी नोकरीला लागले आहे. मोठा मुलगा प्रणीत एका नॅशनलाइज बँकेमध्ये मॅनेजर आहे, तर लहान मुलगा विघ्नेश मंत्रालयात चांगल्या पोझिशनवर आहे. राजाराम काकांनी आवाज दिल्यानंतर प्रणीत, प्रणीतची बायको अंजली आणि विघ्नेश व विघ्नेशची बायको राधिका ते सर्व बाहेर आले. त्यांचं काहीतरी बोलणं सुरू झाले. विघ्नेशने विचारलं आपल्या मोठ्या भावाला, दादा, अचानक बाबा ह्या कोणत्या लोकांना घेऊन इथे आले आहे? प्रणीत बोलला, विघ्नेश, मला देखील माहीत नाही, परंतु बघूया आपण ते नक्की कोण आहेत. अचानक त्यांच्या मुलाने राजाराम काकांसोबत आलेल्या त्या बड्या आसामीची कॉलर धरली. तसे काकांनी त्याला मागे ओढून एक कानशिलात लगावली आणि त्याला मोठ्या आवाजामध्ये बोलले, तुला काही लाजबीज आहे की नाही? कोणाची कॉलर पकडायला निघाला होतास तू? माहीत आहे का ते कोण आहे ते? हे सगळे दृश्य पाहून मी समजून गेले काहीतरी मोठा मॅटर आहे. मी खाली गेले. त्यांचा वाद ऐकून सोसायटीमधील सर्व लोक जमा झाले. त्यांचं कडाक्याचं भांडण सुरू होतं. तेवढ्यात मी पुढे जाऊन काकांना बोलले, काय झाले? का मारलेत मुलाला? तसा प्रणीत बोलला, मी सांगतो ताई काय झाले ते. ताई, या माणसाने आम्हाला न विचारता हे घर विकून टाकले. मी बोलले, काय खरं आहे का हे? मी राजाराम काकांना विचारलं. राजाराम काका देखील हो म्हणाले. पण काका, तुम्ही असे का केलं? घर विकण्यासारखं असं कोणतं संकट तुमच्यावर आलं होतं? मुलांचा थोडा तरी विचार करायचा ना काका. ते कुठे राहणार आता? त्यावेळी राजाराम काका म्हणाले, आधी त्यांना विचार, त्यांनी माझा विचार केला का? मग मी का विचार करू ते कोठे राहतील म्हणून? मी बोलले, पण असे झाले काय एवढा टोकाचा निर्णय घेतला तुम्ही? राजाराम काका म्हणाले, प्रणीत आणि विघ्नेशला विचारा आणि त्यांच्या बायका सांगत असेल तर त्यांनाही विचारा. पण ते चौघे देखील राजाराम काकांच्या तोंडाकडे पाहत खाली मान घालून पाहत होते. एकाच्याही तोंडातून शब्द बाहेर फुटत नव्हता. त्यावेळी राजाराम काका म्हणाले, हे असं नाही बोलणार, मला सांगावं लागेल, कारण चोरी करणारा कधीच चोरीची कबुली देत नाही. यांनी पाप केले, मग यांच्या तोंडून सांगायला यांना लाजच वाटणार ना. नका सांगू तुम्ही, मीच सांगतो, ऐका सगळेजण असं. राजाराम काका बोलले, मी मागच्या एक महिना घरी नव्हतो, माझ्या मित्राकडे होतो. माझ्या दोन्ही मुलांचे लग्न झाले हे तुम्हा सगळ्यांना माहिती आहे आणि त्यांच्या बायका तर 10 नंबरी आहे. दोन्ही पण अत्यंत गुणवान आणि संस्कारी मुले आहेत. दोन्ही सुनांना मला खायला द्यायला वेळ नव्हता. माझी बायको गेल्यापासून मला प्रत्येक गोष्टीला माझ्या सुनांसमोर लाचार व्हायला लागायचे. प्रत्येक गोष्टीला मुलांकडे मागावं लागते, सुनांसमोर हात पसरावे लागतोय. दोन्ही मुलांना आणि सुनांना मला एकट्याला सांभाळणं खूप जड जात होतं, म्हणून त्यांनी दोघांमध्ये वाटणी करून घेतली आणि 15 दिवस मोठ्या मुलाकडे आणि 15 दिवस लहान मुलाकडे अशी त्यांनी माझी वारी करून ठेवली. इकडे 15 दिवस आणि तिकडे 15 दिवस अशी गत होती माझी. पहिल्या 15 दिवसात मोठ्या सुनबाईचा नंबर झाला आणि दुसऱ्या 15 दिवसात लहान सुनेचा नंबर होता.
दोन्ही मुलांनी 15-15 दिवस वाटून घेतले होते आणि ठरल्याप्रमाणे 15-15 दिवस ते मला खायला देत होते. परंतु चुकून एखादा 16वा दिवस उजाडला म्हणजे महिना 31चा असला की दोघांकडूनही मला जेवण मिळत नसे. तेव्हा मी वेळ मारून न्यायची आणि कुठेतरी बाहेर जाऊन खाऊन यायचं. तेव्हाही मी कधी तक्रार केली नाही. परंतु आज असं झालं की या पंधरवड्यामध्ये लहान सुनेचे जेवण देण्याची वेळ होती, परंतु ती लहान सून माहेरी होती. म्हणून मी मोठ्या सुनेला अंजलीला बोललो, मला थोडे दिवस तुझ्या घरी जेवायला दे. तेव्हा ती बोलली, माझा नंबर झालाय, आता तुमचं तुम्ही बघा काय ते. मी फक्त तिला बोललो, बेटा मला 15 दिवस तुझ्यामध्ये जेवायला दे. तर तिने माझं सगळं खानदान उकरून काढलं आणि मला नाही नाही त्या शब्दामध्ये माझा अपमान केला. आमचं आयुष्य काय आम्ही तुम्हाला फक्त भाकरी घालण्यातच घालवायचं आहे का? मला देखील माझी मुलं, माझा संसार, सगळ्या गोष्टी आहेत. मी का म्हणून आमचं आयुष्य तुमच्यासाठी खर्च करू? नाही जमणार, असं स्पष्ट शब्दात अंजलीने मला सांगितलं. त्यानंतर घडलेली घटना सगळी राजाराम काकांनी त्यांच्या मोठ्या मुलाला म्हणजे प्रणितला सांगितली, परंतु त्यांना देखील लक्ष नाही दिलं. त्यानंतर मुलाने सासऱ्याचं ऐकलं नाही म्हणून सुनेला जरा जास्तच फावलं. त्यामुळे तिने सरळ कोणतेही विचार न करता माझी रवानगी पार्किंगमध्ये केली आणि म्हणाली, येथे रुमाल टाकून बसा, कोणी भीक दिली तर त्यांचं अन्न घेऊन खा. एवढ्या नीच पातळीला तिने मला वागणूक दिली. त्यानंतर मी धाकट्या मुलाला फोन करून सांगितलं, तर तो ट्रिपला फिरायला गेला होता. तेव्हा तो म्हणाला, बाबा एन्जॉयसाठी इकडे आलो आहे, तरी तुमची ती रोजची कटकट चालूच आहे का? मला कंटाळा आलाय तुमच्या ह्या कटकटीचा. तुम्ही गेल्याशिवाय काय आमचा पाठलाग सोडणार नाही, असं म्हणून विघ्नेशने देखील फोन कट केला. त्याचं असं बोलणं पाहून आर नाही तर पार, म्हणजे डायरेक्ट त्याने असं सांगितलं होतं, तुम्ही एकदाच मरून जा. या सगळ्या वागणुकीला कंटाळून मी थकलो होतो, परंतु पोटाची आग काय शांत होत नव्हती. राजाराम काकांच्या मनामध्ये अनेक विचार यायचे. भीक मागण्यापलीकडे त्यांच्याकडे कोणताही पर्याय उरलेला नव्हता. परंतु भीक मागावे तर मुलाची इज्जत जाईल आणि आपणही आजपर्यंत कोणासमोर लाचार झालो नाही, स्वाभिमानाने जीवन जगलोय. परंतु आता मला हा स्वाभिमान गहाण ठेवावाच लागणार आहे. नाही ठेवावा तर पोटाला शांत कसं करणार हा प्रश्न पडला होता. आणि मनाशी ठरवलं, आता येणाऱ्या जाणाऱ्यांकडे निदान खाण्यासाठी पोटासाठी तरी भीक मागावी. म्हणून मी तिकडे जाणाऱ्या येणाऱ्यांकडे मी खायला मागत होतो. कोणी काही देते का याच्याकडे माझं मन आणि नजर लागून राहिली होती. परंतु या सगळ्या दरम्यान अचानक माझ्या मित्राच्या मुलानं मला पाहिलं आणि त्याने घरी जाऊन त्याच्या बाबांना म्हणजेच माझ्या मित्राला सांगितलं. आणि हे सगळे ऐकून लगेचच तो मला न्यायला घरी आला. मला त्याच्यासोबत घेऊन गेला. त्याच्या बायकोने आणि सुनबाईनं मला चांगला पाहुणचार केला. 4 दिवस मला काय हवं नको ते पाहिलं. नंतर 5व्या दिवशी मित्रानं घरी फोन केला मुलांना आणि दोन्ही मुलांना सांगितलं की राजाराम माझ्याकडे आलेले आहे, राजाराम आमच्या घरी आहे, 4 दिवस तो घरी नाही, तुम्हाला काळजी नाही का?
असा प्रश्न माझ्या मित्राने प्रणितला आणि विघ्नेशला विचारला. माझ्या मित्राने दोन्ही मुलांना आणि सुनांना सांगितलं, त्यांना घेऊन जा आणि त्यांना व्यवस्थित सांभाळा, हे तुमचे कर्तव्य आहे. हे सगळं ऐकून तेवढ्यातच मोठ्या सुनबाई अंजली बोलली, तुम्हाला एवढी काळजी असेल तर तुम्ही सांभाळा, नाहीतर एखाद्या वृद्धाश्रमात नेऊन सोडा. ते सांभाळ करतील चांगला त्यांचा. इकडे नका आणू त्यांना. आम्ही काय आमचं आयुष्य त्यांना सांभाळण्यासाठी वायाला घालू का? आम्हाला आमचा संसार, मुलं बाळं आहे. आयुष्यभर त्यांच्या पुढे मागे करण्यासाठी आम्हाला वेळ नाही. ते घर सोडून गेले होते, मग तुम्हाला काय त्यांचा एवढा पुळका? त्यांचं ते बघतील. तुम्ही परत या माणसाला आमच्या घरी आणू नका. हे सगळं माझ्या मुलांच्या तोंडून ऐकल्यानंतर मी खूप दुःखी झालो. तेव्हा माझ्या मित्राच्या मुलांनी एक उपाय सांगितला. काका, हे घर तुम्ही कष्ट करून उभं केलंय. तुमच्या मुलांनी तुमची काळजी नाही घेतली. आज जे घर तुमच्यामुळे उभं आहे त्याच घरातून त्यांनी आज तुम्हाला रस्त्यावर काढलं आहे. ज्या मुलांसाठी तुम्ही हे सगळं कमावलं त्यांनीच आज तुम्हाला भीक मागायला लावली. त्यामुळे विचार करा, हे सगळं तुम्ही कोणासाठी करत आहात? मग हे घर तुमचं आहे तर त्यावर तुमचा अधिकार असणार. त्यामुळे त्यांना काही अधिकार नाही तुम्हाला बाहेर काढण्याचा. पण मी एक मार्ग सांगतो, पटला तर करा, नाहीतर सोडून द्या. मी बोललो काय? तर तो बोलला, जर घर तुमच्या नावे असेल तर ते विकून टाका. त्यांनी तुम्हाला घराबाहेर काढले, तुम्ही त्यांना घराबाहेर काढा, मग समजेल त्यांना तुमचं दुःख. पण हा निर्णय घ्यायला मन तयार होत नव्हते. मी परत मित्राला घेऊन घरी आलो तर सुनबाई जोरात ओरडली, कशाला आला इथे? इथे नव्हता तर मस्त चाललं होतं आमचं. कशाला आलाय हा माणूस देव जाणे. तेव्हा मित्र म्हणाला, बघ राजाराम, काय करायचंय आता तू ठरव. मुलाचं सुनेचं हे वागणं बघून मी मनाशी ठरवून आतमध्ये गेलो. सर्व कपडे आणि कागदपत्रे घेऊन बाहेर पडलो. दुसऱ्याच दिवशी वकील साहेबांना भेटलो. सर्व कायदेशीर पद्धतीने मी घर विकून यांच्या नावावरती केलं. त्याच्या बदल्यात यांनी ठरलेली रक्कम देऊ केली. आता हे घर यांचं होतं आणि ते खाली करायला सांगायला आलेत. आता मी हे केलं ते चूक की बरोबर हे तूच ठरव. मला तर बरोबर वाटले. थोड्या वेळाने तो बिल्डर त्यांच्या मुलाला म्हणाला, हे बघा, तुमच्या वडिलांनी पैसे घेऊन घर माझ्या नावे केलं आहे. सर्व कागदपत्रे आहेत माझ्याकडे. तुम्हाला पोलिसात जायचं असेल तर जाऊ शकता. जर तुम्हाला राहायचं असेल तर दोघांनी दरमहा 10,000 रुपये भाडे द्यावे लागेल. बिल्डरचे हे शब्द ऐकताच प्रणितच्या व विघ्नेशच्या आणि दोन्ही सुनांच्या पायाखालची जमीनच सरकते. बाबांनी हे काय केलं? यांनी हे घर विकून आपल्याला बेघर केलं आहे का? कारण आपण त्यांना त्यांच्या घरामधून रस्त्यावर काढलं होतं. परंतु आता काय करायचं? बाबांची माफी मागण्यापलीकडे आपल्या हातात काही उरलं नव्हतं.
दोन्ही मुले आणि सुना राजाराम काकांच्या पाया पडायला लागले. आमचं चुकलं, आम्हाला माफ करा बाबा, असे घर विकून आम्हाला रस्त्यावर आणू नका. परंतु राजाराम काका बोलले, आता खूप उशीर झालाय. हा विचार मला उपाशी ठेवण्याआधी करायला हवा होता, आता नाही. आणि ज्यावेळी माझ्याच घरातून तुम्ही चौघांनी मला घराबाहेर काढलं, बेघर केलं, तेव्हा माझ्या मनाला काय वाटलं असेल? मी कुठे जाणार होतो याचा तुम्ही विचार देखील केला नाही. वरून मी तुमच्या घरी आलो तर माझ्या मित्राला सांगितलं, या माणसाला तुम्हाला सांभाळायचं असेल तर तुम्ही सांभाळा, नाहीतर सरळ वृद्धाश्रमात सोडून द्या. माझ्याच घरातून माझी हक्कलपट्टी केली, त्यावेळी नाही का तुमच्या लक्षामध्ये आलं? आणि आणखी एक गोष्ट लक्षात घ्या, माझ्याकडे असलेल्या सर्व संपत्तीला वारस मी माझ्या दोन्ही नातींना बनवत आहे. कारण तुमच्या मुलांना वारस बनवले तर ती संपत्ती पुन्हा तुमच्याकडेच येईल. राजाराम काकांनी प्रणीतच्या मुलीला आणि विघ्नेशच्या मुलीला, दोन्ही नातींना आपल्या सगळ्या प्रॉपर्टीला वारस लावण्याचे ठरवले. राजाराम काकांचे हे बोलणे ऐकून सर्वजण शॉक होतात. दोन नातू तर लहान होते, त्यांना काहीच समजत नव्हते यातले. प्रणीत व अंजली, विघ्नेश व राधिका रडत होते आणि राजाराम काकांना समजावत होते, बाबा मला माफ करा, आम्ही खूप मोठी चूक केली, आमच्या आयुष्यामध्ये खूप मोठी चूक झाली आहे आमच्याकडून, परंतु आम्हाला असे बेघर करून रस्त्यावर सोडून जाऊ नका. आम्ही यापुढे तुम्हाला कधीही अंतर देणार नाही. तुमच्या आयुष्याच्या शेवटपर्यंत तुम्हाला सांभाळू. तुम्हाला काय हवं नको त्या सगळ्या गोष्टींची काळजी आम्ही चौघे घेऊ. परंतु राजाराम काका म्हणतात, याची आता काही गरज नाही. माझी काळजी घ्यायला मी समर्थ आहे आणि माझ्याकडे मी कमावलेला पैसा देखील आहे. त्यामुळे तुमची आता मला कशाचीही गरज राहिलेली नाही. आणि जेव्हा गरज होती तेव्हा तुम्ही हात वर केले, मग आता कशासाठी हा खोटा देखावा करता? ते सर्वजण राजाराम काकांची माफी मागत होते. परंतु राजाराम काकांनी त्यांना माफ न करता त्यांचा कठोर निर्णय सर्व समाजापुढे आपल्या मुलांना आणि सुनांना सांगितला. राजाराम काका जातावेळी आपल्या दोन्ही नातींजवळ गेले. घर विकून आलेला पैसा मी तुमच्या दोघींच्या नावे करत आहे. लग्न झाले की तुम्हाला तो मिळून जाईल. मी असेल तर देईन तेव्हा, आणि मी नसेल तर आता मी राहत असलेल्या वृद्धाश्रमात या. तिकडचे मॅनेजर तुम्हाला त्यावेळी सांगतील काय करायचं ते. जमले तर मला माफ करा, कारण माझ्यामुळे तुमचे आईवडील रस्त्यावर आलेत. पण तुमची आईबाबा माझ्याशी जे वागले ते पण विसरू नका. जड मनाने राजाराम काकांनी निरोप घेतला. गाडीत बसले आणि गाडी वृद्धाश्रमाच्या दिशेने गेली. मुले आणि सुना डोक्याला हात लावून बसले होते. सगळ्या कॉलनीमध्ये चर्चा सुरू होती. तरुण मुले म्हणत होती, केलं ते चुकीचं आहे, पण त्यावेळी काही वृद्ध लोक म्हणत होते, केलं ते बरोबर आहे. प्रत्येकजण या वेगळ्या निर्णयाकडे आपल्या विचाराने बघत होते. तरुण मुले जेव्हा आईवडिलांना त्यांच्याच घरातून बाहेर काढतात तेव्हा हा विचार करत नाही की हे घर आज आपल्या आईवडिलांमुळेच आहे. त्यांच्याच घरातून त्यांना बाहेर काढण्याचा अधिकार आपल्याला कोणी दिला आहे? मग त्यांना घराच्या बाहेर काढत असताना हा विचार का करत नाही?
परंतु समाजामध्ये काही लोक योग्य निर्णय घेऊन आपल्या अस्तित्वाची जाणीव आपल्या मुलांना करून देत असतात आणि प्रत्येक वयोवृद्ध व्यक्तीने राजाराम काकांसारखा निर्णय घेतलाच पाहिजे. जर आपली मुले आपल्यालाच आपल्या घरातून बाहेर काढत असतील तर त्यांना रस्त्यावर काढण्यासाठी आपल्याला कोणीही अडवू शकत नाही. राजाराम काकांचा मला तरी हा निर्णय योग्य वाटला. राजाराम काकांचा हा निर्णय तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि कथा आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.